नमस्कार, मी दीपक सत्यवान नागरे दीसना या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत करतो. काल आपण महागाई, शेतकऱ्यांच्या मालाला भाव, बेरोजगारी इत्यादी बाबीवर संवाद साधला. आता मतदान जे करायचं आपल्याला ते परवा म्हणजे वीस नोव्हेंबर बुधवारी सकाळी सात ते सायंकाळी सहा या दरम्यान पार पडणार आहे आणि आज सायंकाळीपासून प्रचाराचा तोफा थंडावणार आहे. या दरम्यान प्रचाराच्या गाड्यातून कानावर सातत्यानं पडणारा व आपल्या श्रवणक्षमतेपलीकडील भोंग्यांचा आवाज बंद झाल्यामुळे थोडं हायसं वाटणार आहे आजपासून आपल्याला. त्याचवेळी आज आणि उद्या कतल की रात म्हणत गैरप्रकार इथं झाले तिथं झाले म्हणत वस्तू, नगदी रकमा याच्या चर्चा या चर्चा आपल्या कानावर येणार आहे. हे सगळं होत असतानाच अगदी शेवटच्या क्षणापर्यंत या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वसामान्य मतदारांच्या मूळ प्रश्नांना बगल देत जात, पंथ, अगदी धर्माच्या नावाखाली झोलवण्याचा, लावालावी करण्याचा, काहीतरी वेगळी आमिषे देऊन भुलवण्याचे प्रयत्न हे तर नक्की होणार आहेत शेवटच्या क्षणापर्यंत. आणि मी तर पत्रकार आहे, राजकारणाचा, राजकीय क्षेत्रातील जवळपास सगळ्या बाबीचा माझा अभ्यास आहे, हे बऱ्याच जणांना माहीत आहे. तरीसुद्धा काही जण मला त्यांच्या उमेदवारांना मतदान करण्यासाठी कसकशी व कोणकोणत्या प्रकारची आमिष दाखवतात, काय बोलतात हे मी स्वतः अनुभवलेलं आहे. मी आपल्याला ते सांगणार नाही, परंतु कुठपर्यंत प्रचार यंत्रणा पोहोचली त्यामुळं काय झालं की आपल्या सर्वसामान्य मतदारांच्या ज्या प्रमुख समस्या आहेत त्या महागाई, शेतमालाला भाव, एम एस पीपेक्षाही कमी मिळणारा भाव, बेरोजगारी इत्यादी अनेक समस्या आहेत. त्यामुळं आपण मतदान करताना याचा विचार केला पाहिजे आणि ह्या दृष्टिकोनातून जो योग्य उमेदवार आहे त्यालाच आपण मतदान केलं पाहिजे असं मला वाटतं. या काळात, या संपूर्ण राजकीय घडामोडीच्या काळात मला एक गोष्ट एकदम चांगली अनुभवायला मिळाली, ती म्हणजे इथला युवा वर्ग. काय होतं की युवकाकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा प्रत्येकाचा वेगळा असतो, परंतु बहुतांशी त्यात नाराजी असते, निराशा असते, असे सूर उमटत असतात. परंतु स्वतः ते युवक, त्यांचं कुटुंब, तो समाज यांच्यामध्ये ते राहत असताना त्यांना आलेल्या अनुभवातून एक वेगळी परिपक्वता मला अनेक युवकाशी संवाद कर करताना सद संवाद साधताना आढळून आली. आणि हे नक्कीच सकारात्मक समाज घडवण्याचे आशादायी चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे अजूनही आशा ही मावळलेली नाही. आपण म्हणतो की दुनिया ही चांगल्या लोकांवर चालते आणि ती या युगाच्या माध्यमातून येथून पुढे चालूच राहील आणि त्या युवकाकडून आपल्या सगळ्याकडून चांगलेपणाच्या अपेक्षा अपेक्षा करतो. योग्य उमेदवार निवडा आणि भरभरून मतदान करा. मतदान कुणालाही करा, परंतु मतदान करा, टक्केवारी वाढवा, कारण संविधानानं दिलेला आपल्याला तो सगळ्यात मोठा अधिकार आहे. म्हणजे मतदानाच्या दिवशी मतदार हा राजा असतो आणि त्या राजाने जर योग्य प्रतिनिधी निवडले तर त्याला पाच वर्ष पश्चातापाची वेळ येणार नाही, एवढं निश्चित. पुन्हा एकदा वीस तारखेला मतदान केंद्रावर जा, योग्य सारासार विचार करून आपल्या आवडीच्या उमेदवाराला, आवडीच्या म्हणजे योग्य, आवडीचा म्हणजे चेहरा चांगला आहे, राहतो चांगला, बोलतो चांगला ते नाही, तो कुठल्या तत्वानं बांधील आहे, तो कुठे जाणार आहे, तो समस्या मांडेल का, सरकार कोणतं स्थापन होईल, या सगळ्या बाबीचा म्हणजे राज्यभरातील सगळ्या बाबींचा अनुभव जो आपल्याला टी व्हीतून येताना किंवा मीडियातून वेगवेगळ्या माध्यमातून येताना जो अनुभव आलेला आहे त्या अनुभवाला धरून आपण सारासार विचार पुन्हा एकदा करून योग्य त्या उमेदवाराला निवडून द्यावे एवढीच अपेक्षा ठेवतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.